म्हणतात, नंतर आदिराज पृथूंनी आत्मज्ञानांच्यामध्ये श्रेष्ठ सनकादिकांची पूजा केली. नंतर त्यांच्या शीलाची प्रशंसा करीत ते सर्व लोकांच्या देखत आकाशमार्गाने निघून गेले. महात्म्यांमध्ये अग्रगण्य महाराज पृथू त्यांच्यापासून आत्मबोध प्राप्त करून घेऊन चित्ताच्या एकाग्रतेने आत्म्यामध्ये स्थित राहून स्वतः कृतकृत्य झाल्याचा अनुभव घेऊ लागले. ते ब्रह्मार्पण बुद्धीने वेळ, स्थान, शक्ती, न्याय आणि धन यानुसार सर्व कर्मे करीत असत. अशा रीतीने एकाग्र चित्ताने सर्व कर्मांचे फळ परमात्म्याला अर्पण करून आत्म्याला कर्मांचा साक्षी आणि प्रकृतीहून वेगळा मानून ते सर्वथा अलिप्त राहिले. ज्याप्रमाणे सूर्य सर्वत्र प्रकाश देऊनही वस्तूंच्या गुणदोषांपासून अलिप्त राहतो, त्याचप्रमाणे सार्वभौम साम्राज्यलक्ष्मीने संपन्न आणि गृहस्थाश्रमात राहूनही ते अहंकार शून्य असल्यामुळे इंद्रियांच्या विषयात आसक्त झाले नाहीत. अशा प्रकारे आत्मनिष्ठ राहून सर्व कर्मे योग्य रीतीने पार पाडित असता त्यांना पत्नी अर्चीपासून अनुरूप असे पाच पुत्र झाले. त्यांची नावे विजिताश्व, धूम्रकेश, हर्यक्ष, द्रविण आणि वृक अशी होती. महाराज पृथू भगवंतांचे अंश होते. ते एकटेच सर्व लोकपालांचे गुण धारण करीत असत. आपले औदार्य, प्रिय व हितकर वचन, मनोहर मूर्ती आणि सौम्य गुणांच्या द्वारा प्रजेचे मनोरंजन करीत राहिल्याने दुसरा चंद्रच जणू असे समजून त्यांचे राजा हे नाव सार्थ झाले. सूर्य ज्याप्रमाणे उन्हाळ्यात पृथ्वीवरील पाणी खेचून पावसाळ्यात पुन्हा त्याचा पृथ्वीवर वर्षाव करतो, तसेच आपल्या किरणांनी सर्वांना उष्णता देतो, त्याचप्रमाणे ते कररूपाने प्रजेचे धन घेऊन तेच प्रजेच्या हितासाठी खर्च करीत. ते तेजाच्या बाबतीत अग्निसारखे असह्य, इंद्राप्रमाणे अजिंक्य, पृथ्वीप्रमाणे क्षमाशील आणि स्वर्गाप्रमाणे मनुष्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे होते. प्रजाजनांना तृप्त करण्यासाठी ते मेघाप्रमाणे त्यांना इच्छित धन देत. ते समुद्राप्रमाणे गंभीर आणि पर्वतराज सुमेरूप्रमाणे धैर्यवान सुद्धा होते. दुष्टांचे दमन करण्यामध्ये ते यमराजाप्रमाणे, आश्चर्यपूर्ण वस्तूंचा संग्रह करण्यामध्ये हिमालयाप्रमाणे, खजिन्याच्या समृद्धीसाठी कुबेराप्रमाणे आणि धन सुरक्षित ठेवण्यामध्ये वरुणाप्रमाणे होते. शारीरिक बल, इंद्रियांची क्षमता आणि पराक्रम या बाबतीत सर्वांच्या अंतर्यामी वायूप्रमाणे तसेच असह्य तेजाच्या बाबतीत भगवान शंकरांच्या समान होते. सौंदर्यांच्या बाबतीत कामदेवाप्रमाणे, उत्साहामध्ये सिंहाप्रमाणे, वात्सल्यामध्ये मनुप्रमाणे आणि मनुष्यांचे आधिपत्य करण्यामध्ये सर्व समर्थ अशा ब्रह्मदेवाप्रमाणे होते.
ब्रह्मविचारांच्या बाबतीत बृहस्पती इंद्रियजय साधण्यात साक्षात श्रीहरी होते. गाय, गुरुजन, ब्राह्मणा आणि भगवतभक्तांची भक्ती, संकोच, विनय, शील आणि परोपकार या गुणांमध्ये मात्र स्वतःसारखेच अजोड होते. लोक त्रैलोक्यात सगळीकडे उच्चस्वराने त्यांच्या कीर्तीचे गुणगान करीत असत. या कारणाने स्त्रियांच्या कानामध्ये ते अशा प्रकारे पोचले होते की जसे सत्पुरुषांच्या हृदयात श्रीराम प्रविष्ट होतात. अध्याय बावीसावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया चतुर्थस्कन्धे पृथुचरिते द्वाविंशोऽध्यायः. ऋषिकेश मे वाग्मनकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. हृदयांतरी वसे तू श्रीगुरुमाऊली वरद हस्तधर मम शिरी. तव प्रेमलाभो जन्म जन्मांतरी उद्धारावे चैतन्यघन सद्गुरु श्री हरिराया. दुरी तुझहूनी राहिले सांग मी का, फुका जीवनी जाहल्या कैक चुका. आता चरणी तुझ्याच अर्पण हि काया, क्षमा कर क्षमा कर श्री सद्गुरुराया. श्री सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु.